Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येप्रकरणी मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडने सीआयडी कोठडीत असताना विशेष मागणी केली आहे. स्लीप ॲप्निया नावाचा आजार आहे आणि त्यासाठी 24 तास मदतनीस असणे आवश्यक आहे. वाल्मिक कराडने न्यायालयात दाखल केलेल्या अर्जात सांगितलंय, स्लीप ॲपनियाचा आजारामुळे त्याला झोपताना ऑटो सीपॅप मशीन लागते. ही मशीन चालवण्यासाठी आणि इतर गरजांसाठी मदतनीसाची गरज असल्याचं त्यांनी नमूद केलंय. त्याच्या या मागणीवर केज जिल्हा आणि सत्र न्यायालयाने सीआयडी अधिकाऱ्यांना शासकीय वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याचा सल्ला दिलाय. वाल्मिक कराड मंगळवारी पुण्यात पोलिसांसमोर शरण आला होता. त्यानंतर त्याला केज न्यायालयाने 15 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. सध्या बीड येथील सीआयडी कार्यालयात त्याची चौकशी सुरू आहे. दरम्यान कोठडीत असताना मदतनीस उपलब्ध करून देण्याची मागणी त्याने केली आहे. स्लीप ॲप्निया हा झोपणेमध्ये येणारा श्वासाचा त्रास आहे. या स्थितीत रुग्णाला नियमित श्वास घेण्यास अडचण येते, ज्यामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी खालावते. अशा रुग्णांसाठी झोपताना ऑटो सीपॅप मशीनचा उपयोग केला जातो. ही मशीन श्वास प्रक्रिया नियंत्रण करण्यासाठी मदत करते. वाल्मिक कराडच्या या याचिकेवर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाहीये, परंतु न्यायालयाने सीआयडीला आरोग्य संबंधी योग्य सुविधा पुरवण्याचा निर्देश दिलाय. वाल्मिक कराडवर संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येचा आरोप आहे. याशिवाय त्यांच्यावर खंडणीच्या प्रकरणातही गुन्हा दाखल आहे. शरण आल्यानंतर त्याने खंडणी प्रकरणातील आरोप मान्य केलाय, परंतु हत्या प्रकरणातील त्याचा सहभाग स्पष्ट करण्यासाठी सीआयडी त्याची कसून चौकशी करते. वाल्मिक कराडच्या मागणीवर न्यायालय काय निर्णय घेते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जर त्याला मदतनीस उपलब्ध करून दिला गेला तर हत्या प्रकरण आणि खंडणीच्या चौकशीत काही नवे धागेदार समोर येण्याची शक्यता आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.